मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांद्याच्या रोपातील खत व्यवस्थापनाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत, जेणेकरून कांद्याच्या रोपाची योग्य प्रमाणावर वाढ होणे, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची संख्या वाढणे आणि लवकरात लवकर लागवडीसाठी आणण्यासाठी कोणकोणत्या खतांचा वापर करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण कांद्याचे बियाणे टाकत असतो त्याचवेळी कांद्याचे बियाणे टाकत असताना आपण सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करावा, कारण की मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेटचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये सोळा पर्सेंट फॉस्फरस असते आणि पाण्यात चांगल्या प्रकारे विरघळते. त्यामुळे मित्रांनो पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट चांगल्या प्रकारे मदत करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये सल्फरची मात्रा देखील चांगल्या प्रकारे असते. त्यामुळे मित्रांनो सल्फरचा जर वापर जर आपण कांद्याच्या रोपात केला तर चांगल्या प्रकारचे बेनिफिट्स आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये मुळ्यांची संख्या लांब होणे, योग्य प्रमाणे वाढ होण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट आणि सल्फर अत्यंत महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये बजावत असतं. त्याचबरोबर मित्रांनो पुन्हा ज्यावेळेस तुमचं रोप लावल्यानंतर साधारणतः पंचवीस ते सव्वीस दिवसांचं झाल्यानंतर तुम्ही एन पी के खताचा वापर करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो एन पी के खतामध्ये चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस अथवा वीस वीस झिरो तेरा यासारख्या खतांचा वापर तुम्ही याच्यामध्ये करू शकतात. जर मित्रांनो वीस वीस झिरो तेरा वगैरे खतं जर वापरली तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं सल्फर वापरण्याची गरज नाही. परंतु मित्रांनो जर एन पी के चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीसचा जर वापर करत असाल तर त्याच्यामध्ये दोन पाच किलो सल्फरचा वापर करणं देखील चांगल्या प्रकारचा फायद्याचं असू शकतं. त्यामध्ये मित्रांनो म्हणून तुम्ही सल्फरचा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस चौदा पस्तीस चौदा किंवा वीस वीस झिरो तेराचा खताचा वापर कांद्याच्या रोपामध्ये करत असताना प्रति दहा गुंठ्याकरिता तुम्ही बावीस ते पंचवीस किलोग्रॅमपर्यंत तुम्ही या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. या एन पी के खतांचा कांद्याच्या नर्सरीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो या खतांचा वापर करण्याबरोबरच जर याबरोबर सागरिकाचा जर वापर केला, म्हणजे जे दाणेदार स्वरूपात सागरिका उपलब्ध आहे याचा जर वापर जर आपण याच्यामध्ये केला तर चांगल्या प्रकारे अजून रिझल्ट बघायला मिळतात. दाणेदार सागरिकाचा वापर करत असताना प्रति दहा गुंठ्याकरिता आठ ते नऊ किलो सागरिका या खताचा वापर एन पी के खतांबरोबर मिक्स करून तुम्हाला कांद्याच्या रोपामध्ये द्यायचं आहे. या खतांमुळे मित्रांनो रोपांची योग्य वाढ होते, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची संख्या वाढते आणि लवकरात लवकर लावणी योग्य होण्याचं काम हे हे खतं करत असतात. त्यामुळे मित्रांनो या खतांपैकी कुठल्याही एका खताचा वापर तुम्ही आपल्या कांद्याच्या नर्सरीमध्ये करू शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.